नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी बघा, सकाळ झालेली आहे, आठ वाजले ते तरी आमच्या इकडं खूप थंडी लागते, म्हणून अजून स्वेटर तर काही काढलेलंच नाही आहे. आणि हे बघा, आपल्या वावर सगळं बेड भिजवलेले आहे, ते पूर्ण भिजून झाले आहे. आता उद्या याच्यामध्ये लागवड करायची आहे कांद्याची. तर मैत्रिणी आज जायचं आहे मला खालच्या शेतामध्ये आपल्या कांद्याचं रोप उपटण्यासाठी. तर चला पटपट आवरून घेते स्वयंपाक पाणी आणि मस्तपैकी छान आज आपण नाश्ता बनवणार आहे. तर शिळ्या चपात्या उरलेल्या आहे मैत्रिणी, चला म्हटलं शिळ्या चपात्यापासून मस्तपैकी सकाळी सकाळी गरमागरम नाश्ता बनवूया. तर चला आता घरामध्ये. हे बघा मंडळींनो, आपल्याला शिळ्या चपात्यांचा नाश्ता बनवायचा आहे. तर आपल्या दोन तीन शिळ्या चपात्या उरलेल्या आहे. आता मस्तपैकी वेगळ्याच पद्धतीने आपण छान असा नाश्ता बनवणार आहे. तर आता ह्या चपात्यांचा मी असा रोल करून घेणार आहे आणि कट करून घ्यायचे. बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने ना बारीक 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 कट करून घ्यायचं आहे. छान असा आज आपण नाश्ता बनवणार आहे. बघा कसे काप होतात ते. तर नूडल एक प्रकारचे आपण नूडल बनवणार आहे मस्तपैकी. तर हे बघा, असले सगळे वेगवेगळे असे लांब लांब काप होतात आणि त्याच्यामध्ये काय काय घालायचं आहे मैत्रिणींनो, तर इथे मी सगळं कट करून ठेवलेलं आहे. कांदा, थोडेसे वाटाणे, कोबी, गाजर आणि थोडीशी शिमला मिरची. तर ते सगळं परतून घ्यायचं मस्तपैकी आणि त्याच्यामध्ये हे चपाती मस्तपैकी टाकून द्यायची, मीठ आणि मसाला, मिरची पावडर टाकून छान असं नाश्त्याचा बेत आज आपण नूडल बनवणार आहे मैत्रीण. तर बघा अशा पद्धतीने आता मी सगळं कट करून घेते. तर हे बघा मैत्रीण, आपले मस्तपैकी चपातीचे काप तयार करून झालेले आहे अगदी नूडल सारखे. आणि इकडे मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला एक एक आपलं जे काही मी कट करून ठेवलेलं आहे सामान परतून घ्यावा. सगळ्यात आधी मी कांदा थोडासा परतून घेते आणि त्यानंतर एक एक जिन्नस करून आपण सगळंच परतून घेणार आहे. मस्तपैकी तेल टाकलेलं आहे, तेलही गरम झालेलं आहे. दोन मिनिटाचा कांदा परतून देऊ जरा. इकडे मस्तपैकी कांदाही परतलेला आहे. त्याच्यानंतर वाटाणे टाकून देऊ. चला आता सगळेच आपण एक साथ टाकणार आहे. मस्तपैकी तेलामध्ये परतून निघणार आहे अख्खं. थोडंसं शिजन आपल्या तेलामध्ये. मसाले ते हे सगळ्या ज्या काही कट केलेल्या भाज्या आहेत ना मैत्रिणी, आपण सगळ्या टाकून दिल्या. चला आता असं मस्तपैकी मी हलवून घेते आणि चार पाच मिनिट आता शिजून देऊ. तर मस्तपैकी आपल्या भाज्या इकडे मैत्रिणींनो परतलेल्या आहेत ते. चला थोडेसे मी शेंगदाणे पण टाकून घेते. शेंगदाणे टाकले नव्हते. एका साईडला मैत्रिणी चाललाय आपला कुकर, त्याच्यामध्ये वालाचे दाणे लावलेले आहे भाजीसाठी. तर शेंगदाणे टाकले आणि त्यानंतर मैत्रिणी मसाले टाकून घेऊ. आता कुठलाही मसाला टाकायचा, थोडासा मसाला आणि आता ही मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, आणि जिरे एवढं टाकून घेते मैत्रिणी. आणि थोडंसं मीठ टाकू ह्या भाज्यांना, म्हणजे चांगलं लागणार आहे, कारण चपातीमध्ये मीठ असतंच आहे ना, म्हणून जास्त काही टाकायचं नाही आहे. तर चला आता एकदम असं परतून घेऊ. भाज्या मस्तपैकी तेलातच चांगल्या शिजलेल्या आहेत हे बघा. आणि जे काही चपातीचे आपण कट केलेले काप, आज मस्तपैकी भन्नाट असा आपला नाश्त्याचा बेत मैत्रीण होणार आहे. तर हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. इकडे मैत्रिणी मस्तपैकी आपला नाश्त्याचा बेत आता तिखट शिळ्या चपातीचे नूडल तयार झालेले आहेत. आपण शिळ्या चपातीचा भाकरीचा भुगाही करतो मैत्रिणी, मलिदा भुगा म्हणतो, पण काहीतरी चला वेगळं आणि एकदम टेस्टी लागतं, मसाला वगैरे टाकलेला आहे. तर सगळ्यांनी असं नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल, झटपट होणारा. तर चला माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे मैत्रिणी, म्हणून आता कोथिंबीर असली तर छान लागतं, पण आता नाहीच आहे म्हटलं चला आहे त्यात मस्तपैकी झालेले आहे नूडल. मस्तपैकी आता नाश्ता करू आणि जाणार आहेत मैत्रीण आता स्वयंपाक वगैरे पटकन करून शेतामध्ये कांद्याचं रोप उपटायला. कुणाला हा नाश्त्याचा बेत आवडला?
काय चाललेलं आहे मंडळीनं, आमचं कांद्याचं रोप उपटायचं काम चाललेलं आहे, कारण उद्या आहे आपली कांद्याची लागवड, त्याच्यामुळे चाललंय रोप उपटायचं काम. असं आता जुडं बिडं बांधून उद्याला रोप आता आपल्या वावरामध्ये लागवड होणार आहे. तर मैत्रिणी बघा इकडं दोन वाफे एवढे लांबपर्यंत उपटून झाले. तर आपली लागवड आहे आता ही वरच्या वावरामध्ये मैत्रिणी. वरती एक वावर लावून झालं का त्यानंतर दोन दिवसांनी मग आता आपलं खालचं वावर भिजवायचं काम चाललंय. तिथे लागवड आहे. पुढच्या तोंडाला आपले आजी बाबा ते पण उपटी त्यात रोप. तर चला आता उद्याची एक लागवड, एक कांदा आलेला आहे खायला, तोही थोड्या दिवसात काढायला लागेल. इकडं समोरच जरा थोड्या वेळाने सुट्टी झाली का मग आपण जरा जवळ जाऊन बघू आपले पहिले कांदे कसे झालेत आणि आपले ड्रीप वगैरे भिजले का नाही पुढचं तेही बघायला जाऊ. थोडी कुठे गेली. तर चाललंय मैत्रीण आमचं रोप उपटायचं आता झालंय, दिवस मावळतीला गेलेला आहे. म्हटलं आता चला बंद करावा. आजीबाई करायचं का बंद आता रोप?
हा करायचं ना बघ.
<laughs> तुमच्या घरी काय काम बिम चालू आहेत?
आमच्या घरी आहे खुरपणी कांद्याची.
काची खुरापणी चालू आहे आता? खुरपाय आलं का यांदळून कांद?
हा मग खुरपाय आलं लय का बाळ आहे त्यांच्यात.
<laughs> तेव्हा आता आजीबाईचं कांदा खुरापणी चालू आहे. कांदा खुरापणी सोडून आज मला रोप उपटायला आलंय.
हा.
इकडं बाबा पण. काय बाबा रोप कसं काय आपलं?
चांगलं आहे ना? मस्तपैकी हिरव हिरवं गार रोप आहे, लाल जरत मैत्रीण. ह्या बघा आता सगळं झालंय. आता आम्हाला आज दुपारी आलो होतो एक वाजता, एक वाजल्यापासून एवढं उपटून झालंय. आणि इकडं हे बघा चाललंय असं, इजूभाऊनी सगळं जुडं वाहून नेलेत आपले, एका जागेवर रचले आता.